नमस्कार, आज आपण बघणार आहोत एक झणझणीत रेसिपी, तर ती म्हणजे अंडा तवा मसाला. अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही अगदी घरच्याच मोजक्या साहित्यांमध्ये. यामध्ये आपण दोन प्रकार करू शकतो, एक तर पूर्ण सुक्खं किंवा मग ग्रेव्ही. इथे मी सुक्खा अंडा तवा मसाला बनवणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला 7 ते 8 अंडे उकळून घ्यायचे आहेत. यात 1 चमचा मीठ घालते. अंडी उकळताय तोवर आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मूठभर कोथिंबीर घालूया, 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत, अर्धा इंच आलं, 2 ते 3 चमचे पाणी घालून याची फाईन पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालूया आणि त्यातच अर्धा चमचा बटर घालते. बटर आणि तेल छान गरम झाले की यात उकळलेली अंडी यांचे अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत ते घालूया. यात अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालूया. आता याला 1 मिनिट एका बाजूने भाजून घ्यायचंय. एका मिनिटानंतर याला दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचंय. दोघंही साईड भाजून झालेली आहे. आता याला काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालते. तेल गरम झाले की त्यात अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. तर कांदा आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. तर यातच 3 ते 4 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. याने अंडा मसाल्याला खूप छान टेस्ट येते. याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण हिरवं वाटण तयार केलेलं होतं ते घालूया. 1-2 मिनिटं हे वाटण कांद्याबरोबर परतून घ्यायचंय.
आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालूया. आता याला परतून घ्यायचंय. इथे हे सुके मसाले जळू शकतात, त्यामुळे आपण यात 2 ते 3 चमचे पाणी घालायचे आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचंय. मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये परतून घेतलेली अंडी घालूया आणि जो मसाला आहे तो यावर टाकायचा आहे, म्हणजेच अंडी व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट होतील आणि तो मसाला अंड्यांमध्ये व्यवस्थित मुरतो. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि इथे मी अर्धा लिंबाचा रस घालते, यामुळे अंडा मसाल्याला छान टेस्ट येते. यावर झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घ्यायचंय, म्हणजेच मसाल्यामध्ये अंडी छान मुरतील. 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचंय. तर मस्त असं चमचमीत झणझणीत anda tawa masala तयार आहे. एकदा नक्की करून बघा. अशा चमचमीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.